आमदार लहू कानडे यांचं गाव चलो अभियान, गावनिहाय बूथ कमिटी सदस्य व ग्राम कमिटी बैठक भामाठाणमध्ये संपन्न. भामाठाणमध्ये 11 वाजता आमदार लहू कानडे, मार्केट कमिटीचे संचालक सचिन गुजर, अरुण नाईक आणि सचिन जगताप यांच्यासह भामाठाणचे ग्रामस्थ यांची गावनिहाय बूथ कमिटी सदस्य काँग्रेस कमिटीचे गाव आढावा बैठक संपन्न झाली. आमदार लहू कानडे यांचा सत्कार तंटामुक्ती अध्यक्ष गंगाधर बनसोडे यांनी केला. तसेच सचिन गुजर, अरुण नाईक, सचिन जगताप यांचा सत्कार दिनकर बनसोडे, रामनाथ सांगळे, हरिभाऊ बनसोडे, विजय बनसोडे, प्रकाश जाधव, अजगर सय्यद, राजू काजी यांनी केला. सुरुवातीला दिनकर बनसोडे यांनी भामाठाणमध्ये आमदार कानडे यांनी केलेले विकास कामं यांची यादी ग्रामस्थांना वाचून दाखवली. तसेच आमदार कानडे यांनी आपण केलेली कामं सांगितली, तसेच राहिलेले कामंही सांगा असे म्हणताच दिनकर बनसोडे म्हणाले की ही वेळ कामं सांगायची नाही तर कामं करायची आहे. यावर टाळ्यांचा कडकडाट झाला. कानडे म्हणाले, ज्या ठिकाणी 30-40 वर्षांपासून रस्त्याची कामं झाली नाही ती मी आमदार निधीतून केली, तेथे पण माणसं राहत होती. आमदार म्हणाले, सर्वांगीण विकासासाठी कोणत्याही गटातटाचं राजकारण न करता सर्वांसाठी काम केलं. तसेच सर्वसामान्य व सर्वांसाठी आमदाराचा फोन कधीही उपलब्ध असेल असेही आमदार म्हणाले. आमदार कानडे मी उभा राहू का असे म्हणताच टाळ्यांच्या कडकडाटात सर्वांचा एकच आवाज निघाला, पुढील आमदार कानडे साहेबच. आमदारांनी कार्यकर्त्यांना मतदानाची याद्या देऊन कामाला लागण्याच्या सूचना दिल्या. यावेळी विजय बनसोडे, रमेश सांगळे, गोरख बनसोडे, भानुदास शिंदे, विजय अमृता, लतीफ काजी, रईस शेख, संदीप बनसोडे, जालिंदर बनसोडे, आदिनाथ बनसोडे, दिलीप नजन, ताहेर शेख, पंढरीनाथ बनसोडे, बशीर काजी, अमोल बनसोडे, नितीन बनसोडे, नानासाहेब बनसोडे, बालचंद सोलट भोसले, मंजारी थोरात, दौलत तोडकरी तसेच अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहतात India Super News Marathi. भामाठाणचे आमचे प्रतिनिधी राजू काजींसह मुनीर सय्यद.
मी आभारी आहे. हे तर माझा अनुभव असा आहे की मी मुद्दामच काय अजून अडचणी राहिल्या हेच समजून घेतोय, त्यामुळे तुम्ही संकोच नका करू. विकासाचा म्हणून माझा एक स्वतःचा दृष्टिकोन आहे, कोणाला आवडो न आवडो, पण माझा एक आहे. मी जेव्हा तुमचा आमदार झालो तेव्हा माझ्या लक्षात आलं की वैजापूर मतदारसंघात असलेली जी 4-5 गावं इकडे आलेली आहेत ती अत्यंत अविकसित आहेत. मला वाटतं पहिल्यांदा 9 सालापासून त्यांचं मतदान श्रीरामपूर मतदारसंघात आलं. का चुकीचं बोलतोय मी?
बरं, ती सारी गावं गमथडीच्या कडेला आहेत. दुर्दैव असं की त्यांचं मतदान कमी आहे आणि आमच्या हुशार पुढाऱ्यांनी त्यांच्या डोक्यात सतत रात्रंदिवस ते मताचं गणित असल्यामुळं तिकडं बऱ्यापैकी दुर्लक्ष केलंय, हेही माझ्या लक्षात आलं. बरं, गंगेच्या कडेला गाव असल्यामुळे दुसरा एक भाग होता. गंगामाईच्या काठावर आपल्या सर्वांची श्रद्धास्थान आहे. सरला बेट असेल, अडबंगनाथ असेल,
राजू
डोमेग्राम असेल, सिखाचं गुरुद्वार असेल. मला वाटतं तुम्ही लोकांनी मला तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून
5वी क्लास हो.
जी संधी दिली ती एक शिकलेला, अभ्यासू अधिकारी असलेला, ज्याला कळत आहे भाऊ तो बरा आहे, कोणाचा गडी नाहीये काय, म्हणून संधी दिली ना.
गन्ने की तरफ से हाँ. हाँ साहेब.
आणि आपण त्या पद्धतीने एक विकासाचा आराखडा केला. मला वाटतं अडबंगनाथाचं देवस्थान हे भामाठाणमध्ये येत असल्यामुळे एकट्या भामाठाणलाच खूप काही मिळालं असा एक समज झाला का, पण ते अडबंगनाथाच्या याच्यासाठी आपण जाणीवपूर्वक ते तीर्थक्षेत्र विकासासाठी केलं, जसं आपण बेटाच्या विकासासाठी केलं. कमलपूरला कोणी जातच नव्हतं, पण आपण तिकडची बिरस्ती केली काय, बरोबर आहे, तेही केले. मला वाटतं जेवढं करता येणं शक्य होतं, कोणताही भेदभाव न करता, किती मतं आहेत त्याचा विचार न करता तुम्ही तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून जे मला निवडलं त्याचा उतराई होण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. तुमच्या मोबाईलची ती बॅटरी असेल शेवटी काय, मी त्या तुमच्या पलीकडच्या त्या एका मुस्लिम वसाहतीच्या तिकडे गेलो होतो, तुम्हाला आठवतंय का?
शेखू बाबा.
अहो ते असं होतं की जणू काही ते पाकिस्तानातलं बेट आहे, कसं जावं तिथं? अरे माणसं राहतात ना तिथे, काय त्यांची सोय केली पाहिजे ना.
आम्ही बराबरीच आहे. 75 वर्षात पहिल्यांदा हरिओम मार्फत साहेब मार्फत 10 लाख रस्ता आला, काही झालं नाही आमच्या तिथं.
ठीक आहे, ठीक आहे ना, बरं का, आपण तो केला.
खरंच बोलले तुम्ही.
अजून अपुरे राहिले ते.
असतील चार घरं, नसतील मतं, पण ती माणसं आहेत ना जिवंत रक्तामासाची, त्यांची पण सोय केली पाहिजे.
70 मतदान साहेब तिथं.
मला वाटतं सर्वात मोठं काम दिनकरराव तुम्ही सांगायचं विसरला, आजही या भागाला वैजापूरच्या इलेक्ट्रिक सब डिव्हिजनकडून लाईट. एवढा गंभीर प्रश्न होता पाटील. योगायोगाने सुनील चव्हाण नावाचा माझा मित्र, आम्ही दोघं डेप्युटी शो एका वेळेस झालेलो, तो कलेक्टर म्हणून औरंगाबादला आला. ते काम औरंगाबादकडनंच करणं आवश्यक होतं, कारण ते सब डिव्हिजन तिकडे आहे. मी त्याला विनंती केली की तू मला DPC मधून एक लिंक लाईन करून दे. त्यांनी मंजूर केली. आणि पालकमंत्री होते देसाई साहेब, सुभाष देसाई. त्याला कोणीतरी हवा भरली का हे काम म्हणे आपल्या जिल्ह्याच्या बाहेर आहे. झालं का मंजूर? योगायोगाने मी मागच्या वेळेस शिवसेनेकडून लढलो होतो, माझा त्यांचाही परिचय होता. मी त्यांना विनंती केली की ते नाही आहे, तुम्हीच त्याला सप्लाय करताय या. आणि पुन्हा आपण ते DPC मधून औरंगाबाद लिंक लाईन मंजूर करून घेतली. मला वाटतं त्याचा फायदा महाकाळ वाडगाव,
सरळ गोल.
सराळा, गोवर्धन, तुमचा लोड कमी झाला ना.
लोड कमी झाला.